आम्ही करू अजून मेहनत, आम्ही करू अजून कष्ट, पुन्हा जिंकून दाखवू विधानसभेत महाराष्ट्र.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
महायुती सरकारने गेल्या दोन वर्षात पायाभूत सुविधांचं जे जाळं विणलं, देवेंद्रजींनी ते सांगितलं की अनेक प्रकल्प आपण केलं केले ते केवळ भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या पाठबळामुळे, भक्कम पाठिंब्यामुळे. मी हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो. आज जे भूमिपूजन आणि उद्घाटन होणारे प्रकल्प म्हणजे खऱ्या अर्थाने गतिशक्तीचं प्रतीक आहे, असंही मी या ठिकाणी सांगतो. माझ्या देखील मनामध्ये देवेंद्रजी हा प्रकल्प जो ठाणे बोरिवली गेल्या अनेक वर्षापासून होता, ठाणे बोरिवली ट्विन टनेल भूमिपूजन होत आहे, मुलुंड गोरेगाव लिंक महत्वाकांक्षी मार्गाचं भूमिपूजन होतंय. ज्या प्रवासासाठी आता दोन दोन तास लागायचे, आता फक्त बारा मिनिटांमध्ये हा प्रवास होणार आहे, फक्त बारा मिनिटात. आणि मुंबई ठाण्यासह एम एम आर रिजनला लाखो लोकांना त्याचा फायदा होणार आहे. त्यांचं जीवन वेगवान आणि सुखकर होणार, त्यांचा प्रवास सुखकर होणार. नरेंद्र मोदीजींच्या हाताला यशाचा परीस लाभलेला आहे. त्यांचे हात ज्या कामाला लागतात त्या कामाचं सोनं होतं. समृद्धी महामार्ग असो, अटल सेतू असो, मुंबई मेट्रो असो, निळवंडे धरण असो, अशा असंख्य कामांचं भूमिपूजन पण मोदी साहेबांनी केलं आणि लोकार्पण पण मोदी साहेबांनी केलं. हे फार क्वचित पाहायला मिळतं. आणि म्हणून आजचे दोन्ही प्रकल्प देखील निर्धारित वेळेत होतील. त्याचं भूमिपूजन आज मोदीजी करतील आणि त्याचं लोकार्पण देखील मोदीजी करतील, असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज रेल्वेच्या देखील विविध विकास कामांचं भूमिपूजन होतंय. इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामामध्ये महाराष्ट्र नंबर एक आहे. ह्युमन डेव्हलप डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये देखील महाराष्ट्राचं काम उजवं आहे. सर्व समाज घटकांच्या आयुष्याचं सुख समाधान आणणं हा मोदीजींचा अजेंडा आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र सरकार महायुती काम करते आहे. आणि म्हणून त्यांच्या हस्ते आज मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जी दहा लाख युवक वर्षाला आम्ही टार्गेट ठेवलंय आणि त्यांना स्टायपेंड देतोय दहा हजार रुपयापर्यंत, ही देखील मोठी ऐतिहासिक आणि फ्लॅगशिप योजना आहे. आणि म्हणून इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट ही महाराष्ट्राची ओळख पुन्हा प्रस्थापित केल्यानंतर त्या उद्योगांना ट्रेंड मॅनपॉवर देण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. त्याशिवाय मगाशी मोदीजींशी बोलत होतो की आपल्या बहिणींना दरमहा दीड हजार रुपये म्हणजे अठरा हजार रुपये वर्षाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तीन सिलेंडर देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा देणारी बळीराजा योजना आणि मुलींचं संपूर्ण शिक्षण विनामूल्य करणारी योजना आपण केलेली आहे. त्यामुळे राज्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. विरोधकांना प्रश्न पडला आहे काय करायचं, त्यांचे चेहरे पडलेले आहे, परंतु सरकार जे बोलतं ते करतं आणि जे करतं जे बोलतं तेच करतं आणि जे होईल तेच बोलतं. आणि म्हणून राज्यातल्या प्रत्येक योजनेला मोदीजींचा, केंद्र सरकारचा भक्कम भक्कम पाठिंबा मिळतोय. आम्ही जेवढे प्रस्ताव पाठवले एकाही पैशाचा कट न लावता तसेचे तसे प्रस्ताव राज्य सरकारचे केंद्र सरकारने मंजूर केले, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. मुंबई हे जगातलं सुंदर उत्कृष्ट शहर व्हावं हे आमचं स्वप्न आहे आणि ते स्वप्नही साकार करतोय. महालक्ष्मी रेसकोर्स, या रेसकोर्सवर तीनशे एकरचं वर्ल्ड क्लास सेंट्रल पार्क आपण उभारतोय मुंबईकरांसाठी, ही देखील मोठी अचिव्हमेंट आहे. मुंबईतले रखडलेले पुनर्विकास प्रकल्प आपण राबवतोय, त्यातून पहिल्या टप्प्यात दोन लाख घरं आपण बांधतोय. अटल सेतू कोस्टल रोडने मुंबईच्या सभोवतालच्या भागाला मेकओव्हर केलेलाच आहे आणि म्हणून आम्ही जी केलं त्यावर मुंबईकर जनतेचा विश्वास आहे आणि मुंबईकरांनी एकदा विश्वास ठेवला की तो विश्वास कधी सोडत नाही, हा विश्वास आम्हाला आहे. गेल्या सरकारने मुंबईच्या विकासात स्पीड ब्रेकर टाकले होते, ते स्पीड ब्रेकर आम्ही काढून टाकले. आता मुंबईच्या विकासाला नवा स्पीड आलेला आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्याला सुरक्षित, सुशोभित आणि विकसित मुंबई घडवायची आहे, त्यासाठी मोदीजींची भक्कम साथ आपल्याला मिळेल. गेल्या दोन वर्षात डबल इंजिन सरकारने काम केलं, राज्याचा चेहरा मोहरा बदलला. पुढल्या पाच वर्षात विकासाचं इंजिन अधिक वेगाने धावेल आणि या देशाला मोदीजींचं भविष्यवेधी नेतृत्व सतत मिळत राहो, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला सतत मिळत राहो अशी सदिच्छा मी व्यक्त करतो. मोदीजी, आज आपल्याला आम्ही आम्ही सर्व शब्द देतो, आम्ही करू अजून मेहनत, आम्ही करू अजून कष्ट, पुन्हा जिंकून दाखवू विधानसभेत महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.